महेश सर, स्वागत आहे तुमचं Star Media Marathi मध्ये. गेले 4.5 वर्ष तुम्ही मालिकेमध्ये, म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करताय. तुमच्या संस्थेची ही मालिका आहे. काय सांगाल, आज मालिका निरोप घेते, कसं वाटतंय?
थोडंसं इमोशनल वाटते <laughs> होते फील, कारण ही मालिका खूपच गाजली आणि ही जी टीम आहे अख्खी ती 4.5 वर्ष जवळजवळ एकत्र आम्ही काम केलं आणि ह्या टीमनीसुद्धा एकत्र अगदी खूप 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 कोऑपरेट केलं. त्यामुळे सडनली आजचा शेवटचा दिवस आहे शूटिंगचा आणि सगळेच जण इमोशनल झालेले आहेत. एक इमोशनल वातावरण आहे सगळीकडे. पण हा जो प्रवास होता तो खरंच खूप सुखद होता. म्हणजे 4.5 वर्ष ही अख्खी टीम एका कुटुंबासारखी आम्ही एकत्र होतो आणि सगळे सर्व कलावंत म्हणजे ह्यातले गौरी, जयदीप, वर्षा उसगावकर जी ज्यांनी त्या आईचं काम केलं, सगळी अख्खी टीम, एव्हरी कॅरेक्टर ह्या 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 सिरियलमधली प्रत्येक कॅरेक्टर अगदी घराघरात पोचली, लोकांना खूप खूप आवडली.
बरं महेश सर, कोठारे विजनच्या सगळ्याच मालिका सुपर डुपर हिट होत असतात चॅनलवरती. सो त्यामागचं रहस्य काय नक्की? कारण त्याची कास्टिंगपासून सगळंच म्हणजे प्रेक्षकांना भावतं ते. काय सांगाल?
तो ऑफकोर्स ब्लेसिंग्स ऑफ गॉड आहे, पण प्रयत्न असतो, एफर्ट्स असतात आणि एक सिन्सिअर प्रयत्न केला. माझं नेहमीच एक म्हणणं असतं का आपण जर सिन्सिअरली काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न केला आणि एक चांगली लोकं एकत्र आणली, चांगल्या लोकांकडून कामं चांगली करून घेतली, तर नक्कीच आपल्याला चांगली कलाकृती करायला सोपं होऊन जातं. आणि कलाकृती एकत्र येऊन जेव्हा सगळेजण प्रेमाने काम करतात, सगळ्यांचं ट्युनिंग जेव्हा जमते प्रॉपर, तेव्हा डेफिनेटली एक सुंदर कलाकृती निर्माण होते. <laughs>
ओके. सर, सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका प्रेक्षकांच्या मनामनात बसली होती आणि आता मालिका निरोप घेत आहे. सो तुमच्या काही अशा आठवणी आहेत का या मालिकेतील किंवा या सेटवरच्या की ज्या नेहमी लक्षातच राहतील?
<clears throat> ह्या मालिकेत इतक्या आठवणी आहेत का मी सांगत बसलो तर तुमचा हा एपिसोड खूप लांबेल. पण सुरुवात ह्याची झाली ती अक्षरशः लॉकडाऊनमध्ये झाली आणि लॉकडाऊन पिरियडमध्ये आम्ही ह्याचं सगळं प्री प्रोडक्शनचं काम केलं. ह्याची सगळे जी मीटिंग्स झाल्या सगळे आम्ही झूम मीटिंग्स केल्या. ह्याच्यामध्ये स्क्रिप्टवर डिस्कशनसुद्धा झूमवर झालं आणि इवन काही आम्ही ऑडिशन घेतल्या त्यासुद्धा झूमवर घेतल्या. तेव्हा हा एक एक्सपिरियन्स होता. आणि जेव्हा लॉकडाऊन उठला, साधारण लूज झाला लॉकडाऊन, तेव्हा इमिजिएटली आमचं हे शूटिंग सुरू झालं आणि हे शूटिंग जे सुरू झालं ते आज तागायत चालू आहे. म्हणजे मला असं वाटतं 2021पासून ही सिरियल चालू झाली तर आज 24 संपत आलेला आहे आता आणि 25 सुरू होतं आहे. आणि 22 तारखेला या सिरियलचा शेवटचा मोठा महा एपिसोड, म्हणजे 2 तासाचा महा एपिसोड तो टेलिकास्ट आहे आणि त्याचं शूटिंग आज चालू आहे. आणि ह्या एपिसोडमध्ये जी आमची मेन अँटेगॉनिस्ट आहे शालिनी, तिचा अंत होतो आहे. <laughs> तेव्हा लोकं खूप उत्सुक आहेत ते पाहायला आणि I am sure लोकांना खूप हा एपिसोड आवडेल.
नक्कीच सर, याची स्टोरीसुद्धा खूप इंटरेस्टिंग होती आणि इवन प्रेक्षकांनाही पाहायला आवडायचं ते. सो तुम्ही याच्या स्टोरीमध्ये किंवा पर्सनली याच्यामध्ये किती लक्ष टाकत होतात की अशी स्टोरी जायला पाहिजे किंवा असं काही घडायला पाहिजे, असं तुमचे काही पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा मत असं होतं का?
नाही, आम्ही डिस्कशनमध्ये ऑलवेज असायचो आणि मी ऑफकोर्स प्रत्येक मिटिंगला माझं प्रेझेन्स असायचा. शूटिंगमध्ये मी मध्ये मध्ये येतो. पण मी एक प्रिन्सिपल फॉलो केला या टेलिव्हिजनच्या ज्या या माझ्या पर्वामध्ये की जर करेक्ट माणसं आपण एकत्र आणली, जर चांगली माणसं आपण एकत्र आणली आणि आपल्या विचारांशी जुळणारी माणसं आपण एकत्र आणली, त्यांच्याशी इनिशियली आपण एक डिस्कशन्स केलं तर डेफिनेटली त्यांच्याकडून चांगली कामं घडतात. आणि तेव्हा I got them together and I set them free.
Okay. Sir, प्रेक्षकांना एक मनात मोठा प्रश्न आहे की मालिका सर खरंच खूप सुंदर असतात, पण आम्हाला महेश सर कधी मालिकेत दिसणार आहेत का?
<laughs> मालिकेत दिसू शकतात का नाही, चांगली तशी जर रोल असेल. आणि पण मी आता सध्या आणखीन इतके का सिरियल्स आम्ही करतो आणि सगळीकडे लक्ष माझं असतं, त्यामुळे तिथून वेळ काढून आता मालिकेमध्ये एखादी कॅरेक्टर करणं म्हणजे थोडंसं मला अडकून गेल्यासारखं होईल. तेव्हा एखादी कॅमिओ कॅरेक्टर रोल असेल तर नक्कीच मला करायला आवडेल, पण तो डेफिनेटली असा रोल असला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे आमच्या डायरेक्टरला असं वाटलं पाहिजे का महेश कोठारेंनी इथे यावं. <laughs>
नक्कीच सर, प्रेक्षकांनाही पाहायला आवडेलच. Thank you so much sir आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you so much.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
फर्स्ट ऑफ ऑल मला एक सांगावंसं वाटतं की I am really grateful to Star Pravah. Star प्रवाहाने मला इतकी मोठी संधी दिली आणि ही सिरियल इतकी गाजली आणि या सिरियलच्या गाजण्यामागे स्टार प्रवाहाचा फार मोठा वाटा आहे, कारण त्यांनीच ही सिरियल इतकी सुंदररित्या प्रमोट केली, इतकी सुंदररित्या लोकांपर्यंत पोचवली आणि म्हणूनच ही सिरियल इतकी मोठी हिट झाली. तर I am grateful to Star Pravah, I am grateful to my entire team, माझी अख्खी सेटवरची टीम, माझी बॅक ऑफिसची टीम, माझे अख्खा स्टाफ, या सगळ्या स्टाफचं हे फार मोठं यश आहे. आणि तेव्हा माझं मनापासून सर्वांना अभिनंदन आहे आणि त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो मी. Thank you so much.
Thank you.